ओम साईराम. पुण्यात राहणारे योगेश राजकुमार पाटोळे यांचा अनुभव त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब नाही केले असेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. योगेश पाटोळे म्हणाले, 13 ऑगस्ट 1914 रोजी बाबांच्या कृपेने आम्हाला कन्यारत्नाचा लाभ झाला. परंतु बाळाचे वजन कमी असल्याने डॉक्टरांनी बाळास ICUमध्ये ठेवले. आमचे बाळ औंध येथील रुग्णालयात होते. आमच्या बाळाबरोबर तेथे इतर आणखी बरीच बाळं दाखल केलेली होती. काही जणांची प्रकृती अत्यंत अशक्त आणि अविकसित असल्याने त्यातील काही मृत्युमुखीही पडत होती. आमच्या बाळासोबत आमची आई थांबली होती. शेख आडनावाच्या एका बाळाच्या आईशी आणि आजीशी तिची ओळख झाली. बऱ्याच दिवसापासून त्यांचं बाळ तिथं उपचार घेत होतं, पण फारसा फरक पडत नव्हता. ते कुटुंब जालना येथील असल्याने त्यांचे पुण्यात कोणीही नव्हतं. त्यामुळे हतबल होऊन त्या बाळाकडे बसलेले असत. एकदा मोठ्या डॉक्टरांनी त्या बाळाची तपासणी करून त्या दोघींना आपल्या कार्यालयात बोलावून घेतले आणि बाळाची प्रकृती आता गंभीर झाली असल्याचे सांगितले. त्यामुळे त्या दोघी रडत माझ्या आईकडे आल्या. आईने दोघांना धीर देत त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत मी सासऱ्यांबरोबर तेथे पोचलो. आईने झालेला प्रकार मला सांगितला. त्या दोघींची व्याकुळ अवस्था मला पाहवत नव्हती. अशावेळी मला बाबांशिवाय दुसरा आधारच नसतो. माझ्या पाकिटात श्री साईबाबांची उदी होती. मी पाकिटातून ती उदीची पुडी काढली आणि त्या मायलेकीच्या हातात दिली. ते पाहून त्या दोघी गडबडल्याच आणि त्यांनी विचारले, "ये क्या है?" मी सांगितले, "ये साईबाबा की उदी है, इसे बच्चे के माथे पर लगा दो." त्यावर त्यांनी विचारले, "कौन साईबाबा? इस उदी से क्या होगा?" त्यांचा हा प्रश्न ऐकून आम्ही गोंधळलोच, कारण साईबाबांना न ओळखणारा माणूस आजकाल मिळणे दुर्मिळच. तरीही मी त्यांना सांगितले, "इस उदी से क्या होगा ये मैं नहीं बोल सकता, लेकिन जो बाबा की इच्छा होगी वही होगा. बस यही समझ लो कि बाबा ने मुझे आपके पास भेजा है. आप सब कुछ बाबा पे छोड़ दो." त्या दोघींनी त्या बाळाला उदी लावली आणि खोलीच्या बाहेर येऊन बसल्या. मी दुसऱ्याच दिवशी परत रुग्णालयात गेलो. त्या दोघी हसतमुखाने आमच्याजवळ आल्या. त्यांच्या बाळाच्या तब्येतीत एका रात्रीच बरीच सुधारणा झाली होती. त्यांनी अधीरतेने मला विचारले, "वो उदी कहाँ पे मिलती है और है क्या आपके पास?" मी सांगितले, "देखिए, आपको गांव जाते समय रास्ते में शिरडी गांव लगेगा. वहाँ साई बाबा का मंदिर है. बच्चे को बाबा के दरबार में ले जाओ. अब यह बाबा की अमानत है." काही दिवसांनी आमच्या बाळाला डिस्चार्ज देण्यात आला. आम्ही घरी पोचल्यावर 4-5 दिवसांनी शेख बाबींचा आईला फोन आला.
त्यांचे बाळ पूर्ण बरे झाल्याने त्यालाही डिस्चार्ज देण्यात आला होता. दोघेही बाबांचे आणि आमचे आभार मानत होते आणि त्या लवकरच शिर्डीला जाणार असल्याचे सांगत होत्या. साईकृपेने आमची मुलगी नक्षत्रा आनंदाने मोठी होत आहे. बाबांच्या कृपेने त्या शेख कुटुंबियातील ते बाळही छानच असेल. मानवता हाच धर्म याची शिकवण देणाऱ्या बाबांची उदीसुद्धा सर्वांच्या कल्याणासाठी असल्याचा अनुभव आम्ही घेतला. जय साईराम. असेच अद्भुत अनुभव यापुढेही आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.